नमस्कार श्रोते हो, युवा स्पंदन या कार्यक्रमात मी समीर शिरवळकर आपलं अगदी मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, युवा ज्याच्यात जोम, जोश आणि जाज्वल्य अशा तिन्ही गोष्टींनी तो ओतप्रोत आहे, भरलेला आहे. अशा अनेक नावलौकिक मिळवलेल्या, काहीतरी समाजापेक्षा म्हणा किंवा रूढार्थानं काहीतरी वेगळं केलेलं असं व्यक्तिमत्व दरवेळेस आपण युवा स्पंदन या कार्यक्रमामध्ये आमंत्रित करतो आणि त्या अनुषंगाने त्या व्यक्तिमत्वाला अधिक खुलवण्याचा, त्याच्यातले अंगभूत कला कौशल्य जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि त्या अनुषंगाने आजच्या युवा स्पंदन या कार्यक्रमात एक नवीन व्यक्तिमत्वाशी आपली ओळख करून देण्याचा आपण या कार्यक्रमात प्रयत्न करणार आहोत. आज आपल्या कार्यक्रमात आपण ज्यांना बोलवलेलं आहे ते असे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना नुकताच बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इथं मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. तर या व्यक्तिमत्वाशी अधिक जाणून घ्यायला मलाही आवडेल, आपल्यालासुद्धा आवडेल, तेव्हा परिचय करून देतो. सर, युवा स्पंदन या युवांच्या कार्यक्रमात मी अगदी मनापासून स्वागत करतो. नमस्कार
नमस्कार सर्वांना.
सर, आपला परिचय आपल्या श्रोत्यांना करून दिलात तर.
मी निलेश श्रीकृष्ण कवडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा टाकळी जलम येथे सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे.
अच्छा सर, सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे नुकताच आपल्याला बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई इथं अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक असा शिक्षकाला साजेसा आणि शिक्षकाला आनंद व्हावा असा एक आदर्श शिक्षक पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर सुरुवातीला मला विचारायला आवडेल की कसा होता हा प्रवास आणि हा आदर्श शिक्षक पुरस्कार तुमच्यापर्यंत कसा आला किंवा या पुरस्कारापर्यंत आपण कसे पोहोचलात?
बावीस सप्टेंबर रोजी मला महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार हा मला तिथे मिळाला.
बरं.
या पुरस्कारापर्यंत पोहोचताना म्हणजे एक शिक्षक म्हणून काम करत असताना असं पुरस्कार मिळणे हे असं ध्येय मी असं नव्हतं माझं कधीच.
हं. हं. अगदी हो, बरोबर.
आपण आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं, म्हणजे आपल्या वाट्याला जी जबाबदारी आली ती जबाबदारी तुम्ही प्रामाणिकपणे जर पार पार पाडली तर तुमची निश्चित कुठे ना कुठे दखल घेतल्या जाते.
करत राहायचं. हं. पाडली. हं. बरं.
आणि हा पुरस्कारसुद्धा मी याचं निमित्त मानतो की माझ्या शिक्षण विभागातील जे आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत यांना कुठेतरी जाणवलं की या श या पुरस्कारासाठी मी आवेदन पत्र भरलं पाहिजे, तर त्यांच्या त्यांनी मला चांगली प्रेरणा दिली, यासाठी त्यांनी मला प्रेरित केलं, प्रोत्साहन दिलं मला.
हं. हं. बरं. बरं. प्रोत्साहन दिलं.
तर त्यामुळे मग मी या पुरस्कारासाठी आवेदन भरलं आणि अकोला जिल्ह्यामध्ये जे काम मी सुरू केलं माझं, म्हणजे मी सुरुवातीला अकोटमध्ये राहणापूर या आदिवासी बहुल गावामध्ये अध्यापन माझं सुरू झालं आणि तिथून हा प्रवास टाकळी जलमच्या शाळेपर्यंत आला.
आवेदन भरलं. हं. अच्छा. बरं.
या वाटे या या सर्व वाटेवर येताना म्हणजे सुरुवातीला म्हणजे शाळा जशी मला मिळाली तर भौतिक सुविधांपासून विद्यार्थ्यांची गुणवत्ता या दोन्ही गोष्टी एकाच वेळी आम्ही म्हणजे काम करण्याचा त्यावर प्रयत्न केला.
हं. बरं. अच्छा.
त्यामुळे हे जे काम आहे हे मला पुढे नेता आलं व्यवस्थित.
शिक्षक पदावर जेव्हा तुमची नियुक्ती झाली किंवा तुम्ही रुजू झाले तर सुरुवातीलाच तुम्हाला टाकळी जलम हे गाव मिळालं का?
नाही, मला जेव्हा मी शिक्षक म्हणून रुजू झालो तर आधी मी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कार्यरत होतो.
हं. बरं.
अकोला जिल्ह्यामध्ये दोन हजार चौदापासून माझं काम सुरू झालं.
बरं. सर, प्रत्येकाला म्हणजे प्रत्येक शिक्षकाला जेव्हा म्हणजे कुठल्याही व्यक्तिमत्वाला जेव्हा पुरस्काराने सन्मानित केल्या जातं तेव्हा आपसुकच आनंद होतो मनातनं, असं वाटतं की आपण जे कार्य करतो आहोत त्याचा कुठेतरी सन्मान झाला, कौतुक झालं. आदर्श शिक्षक पुरस्कार हा जो आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार, तर याचे निकष कोणते होते एक आदर्श शिक्षक निवडताना?
सर, याबाबत महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आहे.
बरं.
या जी आरमध्ये काही निकष दिलेले आहेत.
हं.
या निकषांमध्ये म्हणजे प्रत्येक निकषाला अनुसरून तुमचं काम कितपत योग्य आहे याची पडताळणी जिल्हा स्तरावर होते आणि नंतर राज्यस्तरावर होते.
हो, म्हणजे कसं की अनेक नियमावली त्याच्यामध्ये असेल, पण आपल्या श्रोत्यांना जेव्हा कुठल्याही शिक्षकाला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळतो तेव्हा आपसुकच मनामध्ये येतं की नेमके निकष काय असतील, थोडक्यात पण महत्त्वपूर्ण निकष आपल्याला श्रोत्यांना काय सांगता येतील?
हो, म्हणजे एखाद्या शिक्षकाचं जे शाळेमध्ये शैक्षणिक कार्य आहे ते फार महत्त्वाचं आहे.
बरोबर.
यामध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता म्हणजे म्हणजे एक शिक्षक म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांना काय दिलं आणि विद्यार्थ्यांमध्ये ते किती प म्हणजे परिवर्तित झालं, हां आणि हां रुजलं, हे हो, तर हे फार महत्त्वाचं आहे.
हं. हं. परिवर्तित झालं, रुजलं, जसं बियाणं जमिनीत रुजवतो आपण त्याप्रमाणे. हां.
सोबतच एक शिक्षक म्हणून शाळा स्तरावर काम करत असताना समाजाला तुमचं एक देणं असतं, तर समाज समाजामध्ये वावरत असताना एक शिक्षक म्हणून तुम्ही काय समाजाला देऊ शकले हे सुद्धा त्यामध्ये पडताळलं जातं.
हो.
म्हणजे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य याचे काही निकष आहेत महत्त्वाचे, त्या निकषाला अनुसरून हा पुरस्कार दिला जातो.
हं. बरं. सर, समाजाच्या सहभागातून आपण टाकळी जलम गावातली ही जी शाळा आहे तिचा चेहरा मोहरा बदलला असं आम्हाला आपल्याबद्दल वाचलं तेव्हा कळालं. असे काय बदल तुम्ही एक शिक्षक म्हणून तिथे कार्यरत असताना आणि सध्याही आपण आहात तर काय बदल केले?
टाकळी जलमचा चेहरा मोहरा बदलला असं आता म्हणतात, कारण दोन हजार अठरामध्ये मी त्या शाळेमध्ये रुजू झालो.
बरं, म्हणजे आता जवळपास सात वर्ष होत आहेत.
तर त्यावेळेला त्या शाळेची जी परिस्थिती होती तेव्हा वृक्ष वातावरण होतं तिथे आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांची संख्या फार कमी होती.
बरं. बरं.
मग हे एक आम्ही आव्हान म्हणून घेतलं आणि म्हणजे आपल्याला जी परिस्थिती मिळाली आहे या परिस्थितीवर रडत बसल्यापेक्षा हां आपल्याला काय करता येईल, या परिस्थितीमध्ये कसा बदल करता येईल, सकारात्मक बदल कसा करता येईल, गावकऱ्यांचं कसा विश्वास संपादन करता येईल, त्यांचं सहकार्य घेऊन आणि पालकांचं सहकार्य घेऊन आपण काय करता येईल असं आम्ही नियोजनबद्ध काम केलं.
हं. जाईल. हं. बरं. हं. हं.
एका एका मुद्द्यावर म्हणजे प्रत्येक गोष्टीवर सूक्ष्म नियोजन करून आम्ही काम केलं. म्हणजे आमच्या शाळेमध्ये एकही म्हणजे वृक्ष नव्हता त्यावेळेला.
हं.
तर आम्ही आज आज आमच्या शाळेमध्ये जवळपास पंच्याहत्तरपेक्षा चांगले वृक्ष आहे. म्हणजे आज आमची शाळा स्वच्छही आहे, सुंदर आहे आणि हिरवीगार झाली आहे.
अरे वाह! क्या बात है! हिरवीगार झालेली आहे.
म्हणजे हे झालं फक्त वृक्षांच्या बाबतीत.
हं.
यासोबत शाळेमध्ये जे रंगरंगोटी आहे विद्यार्थ्यांसाठी, ही रंगरंगोटी करत असताना केवळ सुंदर दिसावी शाळा हा उद्देश आमचा नव्हता, तर यामधून सुद्धा मुलांना काहीतरी शिकता यावं हा उद्देश आम्ही ठेवून या पद्धतीने आम्ही शाळासुद्धा रंगवली.
हं. हं. बरं. हं. बरोबर.
म्हणजे building as a learning aids, म्हणजे मुलांना शिक्षणामध्ये याचा उपयोग कसा होईल याचा आम्ही म्हणजे लक्षात ठेवून आम्ही ते काम सुरू केलं. सोबतच आहे विद्यार्थ्यांची गुणवत्ता.
बरं.
आता गुणवत्तेवर काम करण्यासाठी, कारण विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढली तरच पालकांचा विश्वास संपादन केला जाऊ शकतो.
विश्वास संपादन होतो. बरोबर आहे.
तर त्यासाठी आम्ही स्वाध्याय कार्ड, म्हणजे विद्यार्थ्यांना, म्हणजे आमच्या शाळांमध्ये आम्ही इतके स्वाध्याय कार्ड म्हणजे बनवले आहेत, काही रेडीमेड घेतले आहेत, काही आम्ही बनवले आहेत, की आमचा विद्यार्थी शाळेमध्ये हा जास्तीत जास्त अभ्यासामध्ये कसा एंगेज राहील, आम्ही हा प्रयत्न त्याच्यामध्ये केला आहे.
हं, हं, हं. अच्छा. बरं.
आणि हे करत असताना विद्यार्थ्यांचे गट करून म्हणजे नाविन्यपूर्ण पद्धतीचा अवलंब आम्ही त्याच्यामध्ये केला.
हं.
तर याचे आम्हाला सकारात्मक परिणाम दिसायला लागले. म्हणजे विद्यार्थ्यांचे जे बेसिक आहे, हे बेसिक आम्ही बेसिकवर खूप काम केलं. हे काम करत असल्यामुळे पालकांना हे परिणाम जेव्हा दिसायला लागले तेव्हा त्यांचा विश्वास संपादन व्हायला लागला आणि विद्यार्थी संख्या आमची हळूहळू वाढायला लागली.
हं. बरोबर, बरोबर. वाढायला लागली.
आज अशी परिस्थिती आहे की आमच्या शेजारच्या गावातली मुलंसुद्धा आमच्या शाळेत शिकायला येतात.
अच्छा. अ, सर, कोणताही पालक आपल्या विद्यार्थ्याला किंवा आपल्या पाल्याला शाळेमध्ये शिक्षणासाठी दाखल करतो. पण ते शिक्षण घेत असताना एका शिक्षकावर जबाबदारी असते, की तो अ, सर्वांगीण त्याचा विकास व्हायला हवा. तर असे सहशालेय उपक्रम आपण कोणते-कोणते राबवलेत? म्हणजे खेळणं असो किंवा इतर स याच्यामध्ये सुद्धा तो त्याला नैपुण्य मिळावं, तर असं काय सांगता येईल?
सर, राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये असं म्हटलं आहे आता सध्या की विद्यार्थ्यांचा तीनशे साठ अंश म्हणजे यामध्ये विकास झाला पाहिजे.
हं. हं. विकास झाला पाहिजे.
मग जर आता विद्यार्थ्यांचा असा आपल्याला समग्र विकास, सर्वांगीण विकास जर आपल्याला साधायचा असेल तर केवळ आपल्याला पाठ्यपुस्तकांवर अवलंबून राहता येणार नाही.
साधायचा असेल. हं. उभं राहून नाही चालणार.
मग त्यासाठी सहशालेय उपक्रम, ज्यामध्ये आपण आपल्याला ज्या म्हणजे जयंती साजरी करावी लागते, कधी कधी आपल्याला दिनविशेष साजरे करावे लागतात, तर यांची सांगड आपण अभ्यासक्रमाशी कशी घालू, आम्ही हा उद म्हणजे हे आम्ही लक्षात ठेवून आम्ही उपक्रमांचं नियोजन करतो.
हं. बरोबर. बरोबर, हो. हां.
यामुळे काय होतं की आपले ते उपक्रम तर साध साध्य होतातच, मात्र यातून विद्यार्थीसुद्धा घडतात.
हां. घडला जातो.
आता उदाहरणार्थ म्हणजे विद्यार्थ्यांसाठी अभिनय आहे, त्याच्यानंतर पथनाट्य आहेत, त्याचसोबत वक्तृत्व स्पर्धा आहेत, चित्रकलेचे काही उपक्रम, कलेचे काही उपक्रम, त्यासोबत विद्यार्थ्यांना अभिव्यक्तीची संधी मिळावी, त्यांना अधिकाधिक व्यक्त होता यावं असे उपक्रम घेण्यावर आम्ही भर दिला.
हो. बरोबर. एखादी कला असो, वक्तृत्व असो. हां. स्वातंत्र्य. हां, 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 हां. हं, हं. हं, बरोबर.
यामुळे मुलांना अधिकाधिक संधी मिळाली. त्याच्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांना पथनाट्यासाठी अकोला जिल्ह्याच्या तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पथनाट्य करायला इन्व्हाइट केलं होतं आणि एका जिल्हा परिषदमधील विद्यार्थी, छोट्याशा गावातील विद्यार्थी स्वतः जिल्हा परिषदमध्ये जाऊन स्वच्छतेवर पथनाट्य जेव्हा सादर करतात तर त्या मुलांना खूप आनंद झाला होता.
हं. बरं. हं. हं. बरं.
तर अशा पद्धतीने उपक्रम करून आम्ही विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
निलेश सर, विद्यार्थ्यांकरवी आपण पथनाट्याच्या आधारे समाजात जनजागृती होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण हा उपक्रम राबवत असताना पथनाट्याचा तुम्ही कोणते कोणते विषय हाताळले जे समाजाला अभिप्रेत आहेत किंवा समाजाला त्या विषयांची गरज आहे?
बघा, विषय आम्ही पथनाट्यामध्ये स्वच्छता, त्याच्यानंतर आरोग्य यावर भर दिला आहे.
हं. हां.
मात्र एक मला इथे मुद्दा सांगावासा वाटतो आवर्जून की जेव्हा आपल्या आपण आपण सर्व कोरोना या जागतिक महामारीने आपण सगळे त्रस्त होतो, तर या कालावधीमध्ये जेव्हा लसीकरणाचा कार्यक्रम सुरू होता, म्हणजे कोरोनाच्या लसीकरणाचा, तर त्यासाठी सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी गावस्तरावर पथनाट्यांचं आयोजन केलं होतं आणि विद्यार्थ्यांनी जे आवाहन केलं त्याला गावकऱ्यांनी शंभर टक्के प्रतिसाद दिला होता.
हं. हं. बरोबर. अच्छा.
म्हणजे विद्यार्थी जेव्हा पथनाट्याच्या माध्यमातून आपल्या गावकऱ्यांना, आपल्या आईवडिलांना किंवा आपले जे नातेवाईक आहे यांना आवाहन करत होते, हे पाहून त्यांनासुद्धा त्यांच्या मनामध्ये कौतुक वाटत होतं आणि त्यांच्या मनामध्ये जे संभ्रम होते ते दूर झाले आणि त्याचा सकारात्मक परिणाम झाला की म्हणजे कोरोनासारख्या ठिकाणी त्याच्यानंतर स्वच्छ स्वच्छतेचे उपक्रम आहेत, आरोग्य संदर्भात काही उपक्रम शासनाचे येतात ते येतात.
हं. हं. हां. कौतुक वाटत होतं, त्यांचा ऊर भरून आला होता. हां, ते दूर झाले. हं. स्वच्छतेचे उपक्रम आहेत. जनजागृती आहे.
प्रभात फेरींमध्ये सुद्धा आम्ही राष्ट्रीय एकात्मतेवर पथनाट्य करतो.
हो. हं.
आता गणपती उत्सव आला होता, तर गणपती उत्सवमध्ये पर्यावरणपूरक गणपती उत्सव कसा आपल्याला साजरा करता येईल यावर सुद्धा विद्यार्थ्यांनी आमच्या पथनाट्य गावस्तरावर सादर केले आहेत. असे वेगवेगळे विषय आम्ही पथनाट्यांमध्ये हाताळतो.
आणि सर, तुम्ही बोलले त्याप्रमाणे जेव्हा आपला पाल्य अशा पद्धतीने चौका-चौकात पथनाट्य सादर करताना सुद्धा त्याच्यामध्ये एक आत्मविश्वास जे आपण बघतो की जे डेअरिंग लागतं मुलांना, सभाधीटपणा जो लागतो, तो जेव्हा एखादा पालक बघतो तेव्हा त्याला खरंच त्याचा ऊर भरून आल्याशिवाय राहणार नाही. कारण की आपण आज नाही म्हटलं तरी थोडासा आज सगळ्यांचा ओढा जो कॉन्व्हेंटकडे आणि प्रायव्हेट शाळांकडे आहे, तर अशा भीषण आणि गंभीर याला परिस्थिती म्हणता येईल आणि अशा याच्यामध्ये जेव्हा शासनाच्या जिल्हा परिषदांच्या शाळा आणि त्यातले शिक्षक विविध प्रयोग राबवून विद्यार्थी आपला पुढे कसा राहावा याकरता प्रयत्न करताना पालकांना दिसतात, तेव्हा आपसुकच जिल्हा परिषद या शाळांची सुद्धा संख्या नक्कीच वाढेल यामध्ये शंका नाही. सर, पाठ्यपुस्तकाबद्दल मला तुम्हाला विचारावंसं वाटतं की तुमची माहिती वाचताना मला असं सुद्धा लक्षात आलं होतं की बालभारती या पाठ्यपुस्तकाच्या निर्मितीत देखील आपला योगदान राहिलेलं आहे, तर त्याबद्दल आपल्या श्रोत्यांना काय सांगता येईल?
होय. आपल्या देशामध्ये सध्या राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे आता आपण सुरू झालं आहे आणि याला अनुसरून म्हणजे चौतीस वर्षानंतर आपण आपलं रा शैक्षणिक धोरण बदललं आहे आणि हे नवीन धोरण आपण स्वीकारलं आहे.
हं. हं. बरं. हं.
मग या धोरणामध्ये नवीन काय आहे हे मुलांना मुलांपर्यंत पोहोचलं पाहिजे, याचं सगळ्यात प्रभावी माध्यम म्हणजे पाठ्यपुस्तके.
मग पाठ्यपुस्तकांवर जे जी जबाबदारी दिली गेली आहे म्हणजे हे धोरण राबवण्याची, तर ही ही जबाबदारी पार पाडताना या राष्ट्रीय शिक्षण धोरणांमध्ये काही ध्येय दिले आहेत आणि या ध्येयांना अनुसरून काही क्षमता ठरवल्या गेल्या आहेत आणि या क्षमतांना अनुसरून अध्ययन निष्पत्ती म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये जो बदल अंतिम बदल होतो शिकवल्यानंतर अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये विद्यार्थी जेव्हा येतो तर त्यामध्ये काय आलं पाहिजे, तर हे अध्ययन निष्पत्ती आपल्याला सांगतात.
हं. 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 बरं. हं. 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 अच्छा. बरोबर.
तर हे जे आपले अभ्यासक्रम आहेत हे अभ्यासक्रम ठरवताना या धोरणाचा आधार घेतला जातो.
हं.
या धोरणाला अनुसरून हे आपले अध्ययन निष्पत्ती ह्या क्षमता ठरतात आणि ह्या ठरल्यानंतर याला अनुसरून विद्यार्थ्यांसाठी कोणता म्हणजे सोप्या शब्दात सांगायचं तर कोणता पाठ असावा त्यांना अभ्यासाला, कोणती कविता असावी, त्या कवितेवर पाठावर कोणते प्रश्न असावे, कोणते उपक्रम असावे, म्हणजे मुलांमध्ये हे परिवर्तित होतील, मुलांमध्ये दिसायला लागतील.
बरं. बरोबर, बरोबर. हं. अच्छा. बरं, बरं. हां.
तर ही जबाबदारी पाठ्यपुस्तक मंडळामध्ये काम करताना आमच्यावर होती.
बरोबर. अच्छा.
तर सद्यस्थितीमध्ये आता इयत्ता पहिलीला या सत्रापासून नवीन पाठ्यपुस्तक आलं आहे आणि शासनाच्या निकषाप्रमाणे आता टप्प्याटप्प्याने पुढील इयत्तांना नवीन पाठ्यपुस्तके येत आहेत आणि याची प्रक्रिया आता सुरू आहे.
बरं. हं.
तर आमचा हा भर जास्तीत जास्त हाच राहिला आहे की विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण प्रभावी पद्धतीने पाठ्यपुस्तकांच्या माध्यमातून कसं विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचेल हाच आम्ही यामध्ये प्रयत्न केला आहे.
छान. खूपच सुंदर. सर, आजकाल अ, सोशल मीडियाचा काळ आहे. मोठ्या प्रमाणामध्ये सगळी माहिती सोशल मीडियावर अ, उपलब्ध आहे आणि आजचा जो विद्यार्थी आहे, जो घडवताय तुम्ही, तो एकविसाव्या शतकातला विद्यार्थी आहे. त्याला घडवताना शिक्षक म्हणून सुद्धा स्वतःला अपडेट राहणं अत्यंत आवश्यक आहे. तशी ही जी तारेवरची कसरत आहे, आजच्या काळामध्ये म्हणजे हा धावतं जे युग आहे, याच्यामध्ये एक जिल्हा परिषदेचा शिक्षक म्हणून जबाबदारी सांभाळताना तुमच्यावर काय दडपण असतं म्हणा किंवा काय नवीन-नवीन आव्हानं असतात, की ही मुलं आजच्या या धावत्या युगामध्ये अ, टिकली पाहिजे म्हणून तुमच्यासमोर कुठली-कुठली आव्हानं असतात?
सर, जिल्हा परिषद शाळांमध्ये म्हणजे अशी ओरड असते समाजामध्ये की यांना शैक्षणिक म्हणजे शैक्षणिक कामं करताना यांच्या मा यांच्या मागे खूप सारे कामं असतात, ऑनलाईन कामं असतात, ज्याला आम्ही अशैक्षणिक कामं म्हणतो.
हां, हां. किंवा असं म्हटलं जातं. बरोबर. हो, हो. हां.
या अशैक्षणिक कामांमुळे आपण आपले अध्ययन अध्यापन प्रक्रिया जी आहे ही प्रभावित होऊ नये याची सर्वप्रथम काळजी शिक्षकाने घेतली पाहिजे.
हं. बरं.
तर मला काय वाटतं की आपल्याला जी परिस्थिती मिळालेली आहे या परिस्थितीमध्ये आपण कोणते चांगले सकारात्मक गोष्टी करू शकतो आपण यावर जर आपलं लक्ष ठेवलं तर मला वाटत नाही की हे समस्या आपल्यासाठी समस्या राहतील.
हं. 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 अच्छा.
तर त्यामुळे आपल्याला नियोजनबद्ध काम करावं लागेल. म्हणजे एखादं काम आपल्याला येणार आहे मग त्याच्यामुळे मी मुलांना शिकवणार नाही असं तर आपण करू शकत नाही.
हं. असं नाही. अ, करू शकत नाही.
आपलं सर्वप्रथम प्राधान्य मुलंच आहेत.
हं.
मग मुलांना जर आपल्याला व्यवस्थित पद्धतीने आपला अभ्यासक्रम पोहोचवायचा आहे, पाठ्यक्रम पूर्ण करून घ्यायचा आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने तुमचं नियोजन असलं पाहिजे.
बरोबर, बरोबर. हां. टाईम मॅनेजमेंट असो.
आणि यामध्ये टाईम मॅनेजमेंट तर आलंच आहे, सोबत वेगळ्या पद्धतीचं नियोजन असं म्हणजे तुम्ही गट पद्धतीचा वापर तुम्ही करू शकता आणि वेगवेगळ्या उपक्रम म्हणजे वि आपल्या शाळा स्तरांवर खूप सारं शैक्षणिक साहित्य आपल्याला उपलब्ध आहे.
हं. बरं, बरं. हं. हो.
सोबतच आपण सोशल मीडियामध्ये यूट्यूबसारख्या याचा आपण वापर करू शकतो.
हं, हं, हं.
तर याचा प्रभावी नियोजन जर तुमच्याकडे असलं ना, तर ह्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या तुमच्यासाठी राहत राहत नाहीत.
हं. राहत नाहीत.
हां, तर आपलं जे फोकस आहे या गोष्टींवर असं असलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. म्हणजे शिक्षकाला शिक्षक कसा आहे की हा विद्यार्थ्यांसाठी जास्तीत जास्त वेळ उपलब्ध असला पाहिजे.
हं.
मात्र जर एखादं काम आलं तर आपण जर उपलब्ध राहू शकत नसू, मात्र आपली ही जबाबदारी आहे की आपण त्या विद्यार्थ्याची व्यवस्था केली पाहिजे की तो शिकला पाहिजे त्यासाठी.
हं. बरोबर. शिकला पाहिजे.
हां,
त्या विद्यार्थ्याशी म्हणजे जेवढे विद्यार्थी सीमित विद्यार्थी तुमच्याकडे आहेत, तुमच्या वर्गामध्ये आहेत, त्या प्रत्येकाशी एक अ, शिक्षकाची अटॅचमेंट असली, तर तो सुद्धा तेवढा आत्मीयतेने त्या सरांकडे बघतो आणि त्याला वाटतं की सरांजवळ बोलावं, आपल्या मनातलं सांगावं. मग ती सुद्धा एक अटॅचमेंट वेगळी होते. तर असे काही अनुभव आहेत का तुमचे, की जे आत्ता तुम्हाला सांगता येतील, की आठवणीत राहणारा एखादा अनुभव असेल किंवा विद्यार्थ्यांनी इतर कुणाला नाही सांगितलं, पण त्याच्या मनातलं तुमच्याजवळ सांगितलं, असं अनेकदा घडताना आपण बघतो. तर एखादी आठवण तुमची अशी सांगावीशी वाटेल?
असे बरेच अनुभव आहेत.
हं.
आणि म्हणजे मला सांगताना असा आनंद होतो की मुलं जितकं आईवडिलांजवळ खुलत नाहीत, मो मनमोकळेपणाने बोलत नाहीत, तितकं ते शिक्षकांजवळ व्यक्त होतात.
हं. बरोबर. बोलत नाहीत.
मग यामध्ये काय होतं की कधी कधी त्यांना त्यांच्या घरी एखादी अडचण आली, कधी आई वडील त्यांना रागवतात, त्यांना एखादी गोष्ट पाहिजे असते ते त्यांना देत नाहीत.
हं.
मग अशा वेळेस मुलं रागं भरून शाळेमध्ये येतात आणि आम्हाला सांगतात.
हं.
मग आम्हाला त्यांची समजूत घालावी लागते.
बरोबर.
आणि कधी कधी तर अशी वर परिस्थिती येते की आम्हाला त्यांच्या आईवडिलांना त्यांच्यासमोर रागावावं लागतं.
<chuckles>
तर असे अनेक प्रसंग आम्हाला येत येतात.
अ, येतातच.
हां,
अ, सर, शैक्षणिक विषयांवर तुमचं स्तंभलिखाणसुद्धा सुरू असतं. अ, त्याबद्दल काय सांगाल?
शैक्षणिक विषयांवर माझे काही लेख वृत्तपत्रांमधून प्रकाशित झाले आहेत आणि त्यावर एक पुस्तक पण माझं आलं आहे.
प्रकाशित झाले वृत्तपत्रांमधनं. हं.
जे आपल्या शैक्षणिक काही संकल्पना आहेत, ह्या संकल्पना केवळ विद्यार्थी आणि पालक यांच्या यांच्यापर्यंत पोहोच म्हणजे पोहोचल्या म्हणजे झालं असं नाही आहे, तर आपल्या समाजामध्ये सुद्धा यांनासुद्धा माहीत असावं की शिक्षण क्षेत्रामध्ये काय सुरू आहे, काय समस्या आहेत किंवा कोणते नाविन्यपूर्ण उपक्रम होत आहेत, याची माहिती आपल्या वृत्तपत्र हे असं माध्यम आहे की त्या पद्धतीनं त्या त्याच्या माध्यमातून हे लोकांपर्यंत पोहोचू शकते.
हं. हं. हं.
तर माझा प्रयत्न हाच राहतो की शिक्षण क्षेत्रातील ज्या चांगल्या काही गोष्टी आहेत ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मला म्हणजे या लेखांच्या माध्यमातून मी करत असतो.
अच्छा. एफ एम एकशे दोन अंश चार मेगा हर्ट्झवर श्रोते हो, युवा स्पंदन हा कार्यक्रम आपण ऐकता आहात आणि आजच्या कार्यक्रमात आपण शिक्षण, साहित्य, सामाजिक तसंच सांस्कृतिक क्षेत्रात लीलया वावरणारं असं हरहुंदरी व्यक्तिमत्व आपण आमंत्रित केलेलं आहे आणि बातचीत करतो आहोत श्री निलेश कवडे सर यांच्याशी, ज्यांना नुकताच आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे. सर, शिक्षणाबद्दल आपण बरंच बोललो, पण मला एक तुम्हाला विचारावंसं वाटतं, थोडंसं एक हृदयाच्या जवळ जाणारा प्रसंग तुमच्यासोबत हा आदर्श शिक्षक पुरस्कार घेताना घडलेला आहे की बावीस सप्टेंबरला तुम्हाला हा पुरस्कार प्राप्त झाला आणि दुर्दैवानं एक सप्टेंबरला वडिलांचं निधन झालं.
तर या एकवीस दिवसांच्या कालांतरानेच तुम्हाला मुंबईला जाऊन हा पुरस्कार प्राप्त करावा लागला. सपत्नीक तुम्हाला हा पुरस्कार मिळाला. त्यावेळेस मनातल्या भावना कशा होत्या? कारण वडील असते आणि त्यांच्यासमोर हा जर पुरस्कार आपल्याला मिळाला असता तर त्याचा आनंद वेगळा असता. तर ती आठवण किंवा तो प्रसंग काही सांगता येईल का?
मुळात मला म्हणजे मी शिक्षक व्हावं ही म्हणजे वडिलांची इच्छा होती.
अच्छा.
तर वडिलांची इच्छा आणि मग तेव्हा मला म्हणजे एवढं कळत नव्हतं, आपल्याला एक शिक्षक बनायचं आहे, चांगला शिक्षक आपण बनूया असं आम्ही हो
बरोबर. ते तारुण्याचा काळच वेगळा असतो. आपण तेवढं गाम गंभीर नसतो जेवढे आपल्या घरचे असतात.
हां पण हे ठरवलं, पण मात्र घरा घरामध्ये म्हणजे वडिलांना वडील समाजामध्ये कशा वावरतात हेच आम्ही पाहिलं आणि आम्ही पाहत आलो की वडिलांवर एखादी जबाबदारी आली तर ती ती जबाबदारी वडील म्हणजे पूर्णपणे
हं. हं. बरोबर. हं. कशा पद्धतीने हाताळायचे?
हाताळायचे. म्हणजे एखादं काम जर आपण घेतलं आहे तर या कामा हे काम आपण मनापासून केलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे केलं पाहिजे.
हं.
म्हणजे हे काम करत असताना आपण स्वतःला झोकून दिलं पाहिजे.
बरं.
ही ही गोष्ट मी लहानपणापासून आमच्या वडिलांना पाह पाहून शिकलो आणि शिक्षक बनल्यानंतर त्यांची जी ही शिकवण आहे हीच मी जपण्याचा प्रयत्न केला.
हं. प्रयत्न केला.
आणि काय झालं की दुर्दैवानं एक तारखेला वडील गेले.
बाबा गेले. हां.
हां, आणि त्यांची जी शिकवण आहे या ही शिकवण मला मिळाली त्यांच्याकडून आणि याचा कुठेतरी गौरव होतो आहे.
हं. हं.
हा गौरवाचा क्षण होतो म्हणजे राज्यस्तरावर होत आहे आणि नेमके तेच या क्षणाला नाही, तर ही ही गोष्ट म्हणजे मी शब्दात तर व्यक्त करू शकतच नाही.
क्षणाला उपस्थित नाही आहेत, हजर नाही आहेत. अ, व्यक्त करूच शकत नाही.
मात्र पुरस्कार घेतानाही आणि मिळाल्यानंतरही म्हणजे वडील माझ्यासोबत कुठेतरी सोबत आहेत.
हां.
म्हणजे मी आता
कौतुकाची ती थाप अ, आपल्या पाठीशी आहे. अ, या भावना मनात ठेवूनच तुम्ही तो पुरस्कार स्वीकारला. आम्ही सुद्धा समजू शकतो की वडील गेल्याचं दुःख उराशी बाळगून या पुरस्कार स्वीकारताना अ, तुमच्या भावना काय असतील. थोडंसं वेगळ्या विषयाकडे अ, तुम्हाला नेण्याचा प्रयत्न करतो की या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अ, तुम्ही सक्रिय आहात, तुमचा हा प्रवास सुरू आहे एक शिक्षक म्हणून. पण गझलेच्या विश्वात सुद्धा आपण लिलया वावरताना आम्हाला दिसतात. साहित्याची आपल्याला रुची आहे. तर अ, काय सांगाल या विश्वाबद्दल? अनेक गझल संमेलनात सुद्धा आपण सहभागी असता. तुमच्या गझला आम्ही ऐकलेल्या आहेत. काय सांगाल या विश्वाबद्दल, या आवडीबद्दल?
जे लिखाण करणे हा माझा छंद आहे आणि लिखाणासाठी म्हणजे लिखाणामध्ये गझल हा प्रकार मला थोडा विशेष आवडतो.
हं. हो.
तर जेव्हाही मला म्हणजे फावला वेळ मिळतो किंवा जेव्हा माझा मूड असतो एखाद्या वेळेस तर मी श लिखाण करण्याचा प्रयत्न करत असतो.
हं. हां, हां, हां. प्रयत्न करता.
आणि हा एक मी छंद म्हणूनच ठेवला आहे.
बरं.
म्हणजे आपला छंद आपल्या म्हणजे नोकरीच्या किंवा आपण घेतलेल्या जबाबदारीच्या मध्ये येऊ नये याची आम्ही म्हणजे काळजी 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 घेतो.
मध्ये येऊ नये म्हणून. पुरेपूर काळजी घेतो. हं.
आणि शेवटी आपला छंद आहे, आपण त्याला वेळ देतोच आणि एखादा छंदातून आपल्याला आनंद घेता आला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही लिहिता याचं समाधान तुम्हाला झालं पाहिजे आणि लिहिल्यानंतर जर कोणी वाचत असेल तुमचं तर त्यालासुद्धा झालं पाहिजे.
हं.
ही तुमची तुम्ही स्वतः काळजी घेतली पाहिजे, तरच तुम्हाला लिहिण्याचं समाधान होऊ शकते.
हं, बरोबर. मिळतं.
म्हणजे जास्त लिहिल्यापेक्षा तुम्ही काय लिहिलं आहे आणि याला फार महत्त्व आहे. तर समाजाला देताना आपण मोजकं आणि महत्त्वाचं जर तुम्ही म्हणजे तुम्ही कोणतंही माध्यम असू द्या, कविता, गझल किंवा कथा, कादंबरी, अशा माध्यमातून तुम्ही समाजापर्यंत नेमकं पोहोचवण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं आणि मी तो प्रयत्न गझलच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं, हं. क हां, हां. बरं, लिखाणाची तुम्हाला आवड आहे हे तर कळलं. पण अ, गझलेचं विश्व आणि गझल प्रकरणच वेगळं आहे. त्याचा मीटर वेगळं, त्याच्या सगळ्या गोष्टीच वेगळ्या, त्याचं तंत्र वेगळं.
हां.
ते कसं अवगत केलं आणि अ, गझल लिहायला कधीपासून सुरुवात केली?
गझलेचं तंत्र अवगत करायला थोडा मला उशीर लाग म्हणजे मला वेळ घ्यावा लागला.
हं.
मी महाविद्यालयामध्ये असताना कविवर्य सुरेश भट यांच्या पुस्तकांच्या सान्निध्यात आलो आणि एल्गार, रंग माझा वेगळा असे त्यांचे संग्रह मी वाचल्यानंतर मला मराठी गझल खूप आवडली.
हं. बरं. हं. हं.
आणि ही आवडल्यानंतर गझल म्हणजे नेमकं काय आहे, एल्गारमध्ये गझलेची बाराखडी होती, ती वाचल्यानंतर मला हळूहळू लक्षात आलं की हा एक वृत्तबद्ध प्रकार आहे आणि हा वृत्तामध्येच लिहावे लागते.
हं. हं. हं.
म्हणजे एक तर गझल ही वृत्तामध्ये तुम्हाला लिहिणे आवश्यक आहे, तुम्ही जर त्यामध्ये लिहिली नाही तर ती गझल नसते.
बरोबर. हं. हं. बरं.
म्हणजे एक तर गझल असते, एक तर नसते. ती असेल तर ती वृत्तामध्ये असली पाहिजे.
अच्छा.
मग हे वृत्त शिकून घेताना मी सुरेश भटांच्या सर्व संग्रहांचा अभ्यास केला.
हं.
त्याच्यामध्ये जे उच्चारानुसार जे वजन असतं शब्दांना हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि हळूहळू सरावाने म्हणजे चुकातून शिकत शिकत मी गेलो आणि ते आत्मसात केलं.
हं, हं. बरं. ते तुम्हाला येत गेलं. ते तंत्र अवगत झालं.
याच्या सगळं माझ्या या शिकण्याच्या मुळाशी होतं माझं वाचन.
बरं.
म्हणजे मी अधिकाधिक गझल संग्रह वाचून वृत्त आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आणि आता बऱ्यापैकी थोडं लिहू शकतो असं मला वाटत आहे.
चांगली गोष्ट आहे. आपल्या श्रोत्यांना हे तर कळलं, की आपल्याला गझल लिखाणाची सुद्धा आवड आहे. अनेक गझल संमेलनात आपण सहभागी झाला आहात. आपल्या श्रोत्यांना एखादी गझल अ, आपली स्वरचित ऐकवता येईल, जी तुम्हाला फार आवडते.
चालेल, मी हो मी माझ्या एका गझलेचे काही म्हणजे शेर इथे सादर करतो. मातीमध्ये रुजणे जमले त्याला जगता येते, मातीमध्ये रुजणे जमले त्याला जगता येते, जगणाऱ्याला पुन्हा नव्याने येथे फुलता येते.
वाह!
मातीमध्ये रुजणे जमले त्याला जगता येते, जगणाऱ्याला पुन्हा नव्याने इथे फुलता येते. आणि कधीही करू नकोस मित्रा परिस्थितीचा बाऊ, कधीही करू नकोस मित्रा परिस्थितीचा बाऊ, युद्ध शेवटी तोच जिंकतो ज्याला लढता येते, युद्ध शेवटी तोच जिंकतो ज्याला लढता येते.
हं. बरं. परिस्थितीचा बाऊ. वाह! ज्याला लढता येते.
आणि वादळात उन्मळून गेले जिद्द कुठे उन्मळली, वादळात उन्मळून गेले, जिद्द कुठे उन्मळली, तग आशेवरती जगण्याच्या अविरत धरता येते, तग आशेवरती जगण्याच्या अविरत धरता येते.
हं. वाह! अविरत धरता येते.
आणि ऐकवले ना सृष्टीला मी दुःखाचे रडगाणे, ऐकवले ना सृष्टीला मी दुःखाचे रडगाणे, जगता जगता बघ जगण्याचे गाणे रचता येते, जगता जगता बघ जगण्याचे गाणे रचता येते.
हं. गाणी रचता येते.
आणि आयुष्याच्या प्रश्नावर दिले कडीने उत्तर, आयुष्याच्या प्रश्नावर दिले कडीने उत्तर, काट्यांमध्ये राहून सुद्धा मला उमलता येते, काट्यांमध्ये राहून सुद्धा मला उमलता येते.
हं. क्या बात है! मला उमलता येते.
आणि किती दिवस राहणार आहे पानगळीचा मौसम, किती दिवस राहणार आहे पानगळीचा मौसम, श्रावण येता आयुष्याला पुन्हा बहरता येते, श्रावण येता आयुष्याला पुन्हा बहरता येते, मातीमध्ये रुजणे जमले त्याला जगता येते.
हं, हं. मौसम. पुन्हा बहरता येते. वाह! क्या बात है! तारुण्याला, नवयुवकांना सुद्धा प्रेरणादायी अशी ही गझल आहे. मातीमध्ये रुजणे जमले त्याला जगता येते. श्रोते हो, शिक्षण, साहित्य, सामाजिक तसंच मगाशी म्हटल्याप्रमाणे सांस्कृतिक क्षेत्रात लिलया आणि अगदी सहजतेने वावरणारं हे व्यक्तिमत्व, हरहुन्नरी व्यक्तिमत्व, ज्यांना नुकताच महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले शिक्षक गुणगौरव पुरस्कार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला प्राप्त झाला, असे आदर्श शिक्षक निलेश कवडे आपल्या आजच्या युवा स्पंदन या कार्यक्रमात आपण आमंत्रित केले होते. सर, आपण वेळात वेळ काढून आमच्या AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओत आलात आणि आम्हाला अशी छानशी मुलाखत दिली, त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
अ, श्रोते हो, चालण्याची नको एवढी कौतुके, थांबणे ही अघोरी कला यार हो. आणि असंच आपल्याला आजच्या कार्यक्रमात इथंच थांबायचं आहे. पुन्हा एका नव्या युवा स्पंदन कार्यक्रमात नवीन व्यक्तिमत्व आमंत्रित करूया आणि त्यांच्याशी बातचीत करूया. तोपर्यंत आजच्या कार्यक्रमातून आपला इथेच निरोप घेतो आहोत. नमस्कार.